आकांक्षित तालुका मुक्त करण्याची शासकीय अधिकाऱ्यांनी घेतली शपथ. संपूर्णता अभियानाचा धडगाव तालुक्यात शुभारंभ. धडगाव तालुक्याला आकांक्षित यादीतून मुक्त करण्याची शपथ घेत धडगाव तालुक्यातील शासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत तहसील कार्यालय धडगाव येथे संपूर्णता अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. संपूर्णता अभियान हे सहा जुलै दोन हजार चोवीस ते तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत सुरू राहणार असून तालुकास्तरीय विविध विभागाचे रूपांतरण, समायोजन आणि स्पर्धात्मक हा त्रिसूत्री कार्यक्रम राबवून आकांक्षी तालुका कार्यक्रम राबविला जाणार आहे. भारत सरकारच्या नीती आयोग आकांक्षित तालुका कार्यक्रमाअंतर्गत शिक्षण, आरोग्य, I C D S, कृषी, मूलभूत सुविधा, सामाजिक विकास आदी क्षेत्रातील निर्देशांक उंचावण्यावर भर देण्यात येणार आहे. त्यापैकी पहिल्या तिमाही जन्मपूर्व काळजीसाठी नोंदणी केलेल्या गर्भवती महिलांची टक्केवारी, ब्लॉकमधील लक्षित लोकसंख्येच्या तुलनेत मधुमेहासाठी तपासणी आणि उच्च रक्तदाबासाठी तपासणी केलेल्या व्यक्तीची टक्केवारी वाढविणे, एकात्मिक बाल विकास कार्यक्रमाअंतर्गत नियमितपणे पूरक पोषण आहार घेणाऱ्या गर्भवती महिलांची टक्केवारी वाढविणे, तालुक्यातील एकूण बचत गटांच्या तुलनेत रिव्हॉल्व्हिंग फंड मिळालेल्या बचत गटांची टक्केवारी, माती नमुना संकलनाच्या उद्दिष्टाच्या तुलनेत तयार केलेल्या मृदा आरोग्य कार्डांची टक्केवारी इत्यादी महत्त्वाच्या सहा निर्देशांकांचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी प्राधान्याने कार्यक्रमाची अंमलबजावणी चार जुलै ते तीस सप्टेंबर या कालावधीत करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने पंचायत समिती धडगाव येथे संपूर्णता अभियान उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. अभियानाचे पोस्टर आणि सेल्फी पॉईंट हे आकर्षणाचे केंद्र होते. तसेच विभागातील कर्मचाऱ्यांनी स्टॉल लावले. आरोग्य विभागाने लाभार्थी यांची तपासणी केली. तालुक्याचा सर्वसमावेश कृती आराखडा तयार करून अंमलबजावणी करण्यात येणार आहे. Aadiwasi Janjagruti news channel Dhadgaon. नमस्कार.